प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात माघार आणि पाठिंब्याचा खेळ, स्वीकृतचे आमिष, मतदान फुटू नये यासाठी खेळी, गठ्ठा मतांवर उमेदवारांचे लक्ष. SANGLI जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात माघार आणि पाठिंब्याचा खेळ सुरू झाला आहे. काटाजोड लढती असणाऱ्या मतदारसंघात एक एक मतासाठी रस्सीखेच सुरू असून उमेदवारांनी गठ्ठा मतदानावर लक्ष केंद्रित केल्याचं दिसत आहे. निवडणुकीच्या जाहीर प्रचारासाठी अवघे 3 दिवस उरलेले आहेत आणि या स्थितीत मतदानाची गोळाबेरीज करण्याचे काम उमेदवारांकडून सुरू आहे. कोणत्या भागातून गठ्ठा मतदान मिळेल आणि कोणत्या भागातून मतदार फुटण्याची शक्यता आहे याचा अभ्यास सुरू आहे. जिल्हाभरात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघात अपक्षांची संख्या मोठी आहे. या अपक्षांनी मते खाल्ल्यास आपल्याला पराभवाचा दणका बसू शकतो अशी भीती उमेदवारांना आहे. अशा अपक्षांना ऐनवेळी आपल्याकडे वळवून घेण्याचा खटाटोप सुरू आहे. त्यातूनच जिल्हाभरात माघार आणि पाठिंब्याचा खेळ रंगू लागला आहे. अनेक मतदारसंघात अपक्षांनी माघार घेऊन अधिकृत उमेदवाराला पाठिंबा दिल्याची पत्रके निघू लागली आहेत. अर्थात अपक्षांच्या माघारीसाठी काय सेटलमेंट झाली हे मतदार चांगले जाणून आहेत. मिरज पूर्व भागातील दिग्गज नेत्यांनी गेल्या 6 महिन्यांपासून एका प्रस्थापित पक्षासाठी गावात प्रचार केला. पक्षनेत्याच्या जाहीर सभा देखील झाल्या. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पक्षाचे पॅनल उभे केले, पण प्रत्यक्षात निवडणुकीत पक्षाकडून किंवा पक्षनेत्याकडून रसद मिळेना. रिंगणातून माघार घेतली, तीनही उमेदवारांसह दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिल्याची घोषणा केली आणि एवढंच नव्हे तर तो सध्या विरोधी पक्षाच्या जाहीर सभांमध्ये व्यासपीठावर दिसतो आहे. जतमध्ये निवडणुकीत अर्ज भरून माघारीसाठी भरभक्कम घबाड मिळवण्याच्या नियोजनात असलेल्या एका उमेदवाराला नाईलाजाने माघार घ्यावी लागली. अधिकृत उमेदवाराकडून ते माघारीसाठी कोणतीही विनंती न आल्याने स्वतःहून त्याने माघार घेत एका पक्षाच्या उमेदवाराला बिनशर्त पाठिंबा दिला. आपल्या समर्थक मतदारांनी त्याला भरभरून मते द्यावीत असे आवाहन तो करू लागला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.